नमस्कार, अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अबोली ही मनवाला बोलू लागते, मनवा प्लीज शांत हो, एवढा विचार नको करूस, खरंच मी हात जोडून तुझी माफी मागते आणि मी तुला इथे आणलं नसतं हे तर सगळं घडलंच नसतं ना गं. तू मनवा ही शांतच उभी असती. तरी अबोली हात जोडून बोलू लागते, खरंच मनवा मला माफ कर. तरी मनवाही तिला मिठी मारत बोलते, अगं वहिनी का माफी मागतेस तू? तरी राघू ही खूप रडत असते, तिलाही खूप वाईट वाटत असतं. तरी मनवाला अबोली बोलू लागते, गुन्हा माझ्या बापाने केला तरी तो तुझा गुन्हेगार आहे हे विसरू नकोस, त्याला शिक्षा मिळणारच. हे अबोली अंकुश शिंदे हिने तुला दिलेलं वचन आहे आणि हे वचन मी शेवटच्या श्वासापर्यंत पाळणार, मी तुला न्याय मिळवून देणारच. हे ऐकताच अबोलीच्या आईला धक्का बसतो. अंकुश मात्र अबोलीजवळ अभिमानाने पाहू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, भावना ही पोलीस स्टेशनला आलेली असते. त्यावेळी ती अंकुशला बोलू लागते, इन्स्पेक्टर साहेब अहो काय चाललं आहे तुमचं, माझ्या प्रिन्सने गुन्हा केलाच नाही आहे, मग त्याला का तुम्ही ठेवलं आहे तुरुंगामध्ये, प्लीज सोडा ना. तरी अंकुश बोलू लागतो, मग मी काय करू काय करू ते तुम्हीच सांगा. अहो तुमचा मुलगा बापाने गुन्हा केला हे कबूल करायलाच तयार नाही आणि बाप मुलाला सोडून गुन्हा कबूल करायला तयार नाही, इथे येत पण नाही आहे, मग मी काय करायचं तुम्हीच सांगा. तरी अंकुशा भावनाला बोलू लागतो, तुला तर माहितीच असेल त्याचा बाप कुठे आहे तो, पण तो नाही सांगणार. तरी भावना बोलू लागते, पण प्रिन्सला नाही का तुम्ही सोडू शकत? तरी अंकुश बोलू शकतो, नाही प्रिन्सला मी नाही सोडू शकत, जोपर्यंत त्याचा बाप इथे येऊन गुन्हा कबूल करत नाही तोपर्यंत मी प्रिन्सला सोडू शकत नाही. ते भावना बोलू लागते, पण मला त्याला डबा खाऊ घालायचा आहे, प्लीज तेवढं तरी करू शकता का तुम्ही? तरी अंकुशा भावनाला बोलू लागतो, क्रिसजवळ डबा द्या, तो देईल त्याला. तरी भावना बोलू लागते, मला भेटायचं आहे. तरी अंकुशा भावनाला बोलतो, नाही तुला भेटता येणार नाही, तुला डबा द्यायचा असेल तर क्रिसजवळ दे, क्रिश त्याला डबा पोचवेल. त्यावेळी भावना ही नाईलाजाने क्रिशच्या हातात डबा देते आणि क्रिश हा प्रिन्सला देण्यासाठी डबा घेऊन जातो. त्यावेळी क्रिश हा प्रिन्सला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळी तो बाहेरूनच आवाज देत बोलतो, अरे प्रिन्स उठ ना, तुझ्या आईने डबा आणलाय तुझ्यासाठी, खाऊन घे बरं. तो प्रिन्स मात्र काही उठत नाही. क्रिश त्याला खूप उठवण्याचा प्रयत्न करतो, आवाजही देतो, मात्र प्रिन्स हा अजिबात उठत नाही. त्यावेळी क्रिसला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावेळी तो पुन्हा एकदा आवाज देत बोलू लागतो, अरे प्रिन्स उठ, तुझ्या आईने डबा आणलाय आणि तो खाऊन घे, उपाशी नको राहूस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अबोलीने अंकुशला फोन केलेला असतो. त्यावेळी ती बोलू लागते, अंकुश सर आई घरी जायचं म्हणते, आता तिला बरं वाटते. त्यावेळी अंकुश बोलतो की नक्की बरं वाटतंय ना त्यांना? तेव्हा अबोली बोलते, हो त्यांना आता बरं वाटते. त्यावेळी अंकुश बोलू लागतो, त्यांना बोला काळजी घ्यायला आणि हो तू जाऊन पोचवून ये. त्यावेळी ती बोलू लागते, मी अगोदर पोलीस स्टेशनला येते, तिला प्रिन्सला बघायचं आहे आणि मगच आम्ही घरी जातो. त्यावेळी अबोली ही अंकुशला विचारत असते, पण आपल्याला प्रिन्सला सोडवता नाही का येणार, त्याची काहीच चूक नाही आहे सर, प्लीज त्याला आपण सोडवूया. त्यावेळी अंकुश बोलतो, ते शक्य नाही आहे गं अबोली. तितक्यातच तिथे क्रिश येतो आणि बोलू लागतो, सर प्रिन्स उठत नाही आहे आणि काहीच हालचाल करत नाही, मी त्याला खूप आवाज देण्याचा प्रयत्न केला पण तो उठतच नाही. हे ऐकून अबोलीला धक्काच बसतो. तरी अंकुश बोलू लागतो, त्याची ही सगळी नाटकं असणार आहेत, डबा खायचा असेल तर उठेल नाही तर राहू देत. तरी भावना बोलू लागते, हे काय बोलताय इन्स्पेक्टर साहेब तुम्ही, अहो माझ्या मुलाला काय झालं तर मी काय करणार आहे?
तवी अंकुश बोलू लागतो, मग त्याला बापाचा गुन्हा कबूल करता येत नाही का? गुन्हाही कबूल करता येत नाही आणि काहीच नाही, मग मी तरी काय करू? एक काम करा, त्याला खायचा असेल डबा तर खाईल. तर अंकुशला अबोली बोलू लागते, सर एवढं हलक्यात नका घेऊ, कदाचित त्याला बरं नसेल, काही झालं असेल तर अगोदर क्रिशला जाऊन बघायला सांगा त्याला नक्की काय झालंय. हे ऐकताच अबोलीची आई बोलू लागते, अगं अबोली काय झालंय प्रिन्सला? तवी अबोली आईला बोलू लागते, काही नाही गं, प्रिन्स काहीच हालचाल करत नाही आणि काही बोलतही नाही आहे. ती मात्र खूप घाबरून गेलेली असते. तवी अंकुशला अबोली बोलत असते, सर मी सांगते ते ऐका, तुम्ही क्रिशला जाऊन सांगा की त्याला बघायला, कारण तो खरंच नाटक करतोय की काय ते समजायला हवं. त्यावेळी अबोलीला अंकुश बोलू लागतो, काही नाही का, ही सगळी नाटकं असणार आहेत. तर भावना बोलू लागते, नाही ही नाटकं नसणार आहेत. तरी अंकुश बोलतो, क्रिश जा आणि बघ जा नक्की काय झालं आहे त्याला. तरी तो भावनालाही बोलतो, तुम्ही गेलात तरी चालेल. तरी अंकुश हा मनाशीच बोलू लागतो, सगळं जग एकीकडे आणि बायकोचा भाव एकीकडे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अबोली ही घरी आईला बोलत असते, आई आता माझ्या आईला घरी जायचं आहे, मी जाऊन येऊ का? तवी रमाताई बोलू लागतात, चालेल, पण त्यांना बरं वाटतंय ना? तवी अबोली बोलते, हो. तवी रमाताई या अबोलीच्या आईला बोलू लागतात, काळजी घ्या हां. तवी अबोलीची आई हो असं बोलते आणि निघणारच असते. तवी ती मनवा समोर येते आणि मनवाला बोलू लागते, मनवा खरंच मला माफ कर, माझ्या नवऱ्याने गुन्हा केला, तुझ्यावर अत्याचार केला, तुझी काय परिस्थिती असेल मी समजू शकते, पण यासाठी मला खरंच माफ कर, त्यांच्या वतीने मी तुझी माफी मागते. तवी अबोली आपल्या आईला बोलू लागते, आई तुम्ही माफी मागायची काहीच गरज नाही आहे, कारण गुन्हेगाराला शिक्षाही व्हायलाच हवी आणि काही झालं तरी मी शिक्षा देणारच. तवी अबोलीची आई बोलू लागते की खरंच खूप वाईट झालं आणि तुला हे सगळं सहन करावं लागतंय, अत्याचार करणारा मोकाट फिरतो आहे. मी अबोली ही आईला बोलते, नाही आता तोच हिची माफी मागेल आणि शिक्षाही त्यालाच होणार आहे आणि आपला प्रिन्स नक्कीच निर्दोष सुटणार आहे. तवी अबोलीच्या आईची मनवा समजूत घालते. त्यानंतर अबोलीची आई घरी जाण्यासाठी निघत असते. मनवा मात्र खूप टेन्शनमध्ये असते. तर इकडे प्रिन्सला पुन्हा एकदा क्रिश आवाज देण्याचा प्रयत्न करतो, मात्र प्रिन्स काही उठत नाही. तरी भावनाही बोलू लागते, अरे प्रिन्स बाळा तुझ्यासाठी डबा आणलाय, उठ ना. तर क्रिश बोलतो, अरे प्रिन्स तुझी आई आली, आता तरी उठ ना, तुला ऐकू येत नाहीये का? तुझी आई आली तरी उठता येत नाहीये का तुला? तरी प्रिन्स हा उठतच नाही, म्हणून क्रिश नाईलाजाने लॉक खोलतो आणि आतमध्ये जातो आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करतो. प्रिन्स मात्र गाढ झोपलेला असतो. त्यावेळी क्रिश त्याला उठवत बोलतो, अरे प्रिन्स तुझं काय चाललंय, अरे केव्हापासून तुला आम्ही उठवण्याचा प्रयत्न करतोय, तुझी आईसुद्धा आली आहे, तिने डबा आणलाय तुझ्यासाठी, तरी तू उठत नाहीयेस का? तरी तो गाढ झोपलेलाच असतो. भावनाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तितक्यातच प्रिन्सला जाग येते. तरी तो भावनाजवळ पाहतो आणि क्रिशजवळही पाहतो. क्रिश मात्र त्याला डबा उघडून देत असतो. तितक्यातच प्रिन्सचा लक्ष हा त्याच्या बंदुकीजवळ जातो आणि ती बंदूक पटकन प्रिन्स हातात घेतो आणि क्रिशला बोलतो, नाही आता बाजूला व्हायचं. ते भावना बोलू लागते, अरे क्रिश हे का प्रिन्स हे काय करतोयस तू, प्लीज असं नको करूस. मात्र प्रिन्स काहीच ऐकून घेत नाही. तो क्रिशला बोलतो, आता माझ्या जवळ यायचं नाही. क्रिश त्याला समजावत बोलतो, अरे प्रिन्स तू हे काय करतोयस? तर प्रिन्स हा क्रिशच्या गळ्याला धरतो आणि बाहेर घेऊन येत बोलतो, आता तुम्हाला दाखवतोच, असं बोलून तो बाहेर येतो.
तर प्रिन्सने क्रिशच्या डोक्याला बंदूक रोखलेली असते आणि भावना त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. तर तितक्यातच अंकुश हे सगळं पाहतो आणि अंकुश बोलतो, प्रिन्स तुझं काय चाललंय, आत्ताच्या आत्ता बंदूक खाली घे. मात्र तो काही खाली घेत नाही. त्यावेळी क्रिशही तिला समजावू लागतो, अरे क्रिश अस प्रिन्स असं नको करूस, प्लीज ती बंदूक खाली घे. ते प्रिन्स बोलतो, नाही आता मला जसं वाटेल तसंच करणार आहे. तितक्यातच ती ते अबोली येते आणि अबोलीला बोलू लागते, प्रिन्स तुझं काय चाललंय, तू बहिणीचं नाही ऐकणार आहेस का? तर प्रिन्स बोलू लागतो, ताई मी तुला अजूनही सांगते ते तू प्लीज माझ्यापासून लांब राहा. तर प्रिन्सला अबोली बोलू लागते, माझी शपथ आहे तुला, प्लीज असं काहीही करू नकोस आणि क्रिशला सोड, क्रिश आपल्या राघूचा नवरा आहे आणि त्याला काही होऊ द्यायचं नाही आहे. त्यावेळी तो लगेचच क्रिशला सोडतो आणि बोलतो, हां त्यालाही सोडलं मी, पण एक लक्षात ठेवा मी आता स्वतःला नाही सोडणार असं बोलून तो ती गन आपल्या डोक्यावर रोखतो. ते पाहून अबोलीला धक्काच बसतो. अबोली बोलते, प्रिन्स ती प्लीज बंदूक खाली घे. मात्र प्रिन्स कोणाचं काही ऐकून घेत नसतो. त्यावेळी तो अबोलीला बोलतो, अबोली तुझा मोबाईल चालू कर, ताई प्लीज मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू कर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळी अबोली बोलते, हो ठीक आहे मी करते रेकॉर्डिंग चालू. त्यावेळी अंकुशाई प्रिन्सला बोलत असतो, प्रिन्स मी तुला अजूनही सांगते शेवटचं, प्लीज ती बंदूक खाली घे, तर नाईलाजाने मला तुला गोळी घालावीच लागेल लांबून तरी. त्यावेळी प्रिन्स बोलू लागतो, नाही माझ्याजवळ कोणीही यायचं नाही आणि जिजू तुम्हीही मला माफ करा, प्लीज तुम्हीही जवळ येऊ नका. तवी अबोलीने नाईलाजाने व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलेलं असतं. तवी प्रिन्स बोलू लागतो, मीच सगळा गुन्हेगार केला आहे आणि मीच गुन्हेगार आहे, मीच मनवावर अत्याचार केला, बाकी कोणीही तिथे नव्हतं, याचा सगळ्याचा गुन्हेगार मी आहे, मी मनवावर अत्याचार केला असं तो पुन्हा पुन्हा बोलू लागतो आणि मला शिक्षा स्वतःला करून घ्यायची आहे, वाटल्यास मनवा मला माफ कर, माझ्या हातून मोठा गुन्हा घडला आहे, त्यामुळे मनवा प्लीज मला माफ कर. तरी सर्वजण बोलत असतात, अगं रे प्रिन्स तुझं काय चाललं आहे, प्रिन्स तुझी चूक नाही आहे. अबोली बोलत असते, प्रिन्स तुझी चुकी नाही आहे. तुझी भावनाही बोलत असते, प्रिन्स तुला आणि तुझ्या बाबांना मी काही होऊ देणार नाही, प्लीज ती गन खाली घे. तरी प्रिन्स बोलत असतो, आई तू प्लीज शांत हो. तरी तो बोलू लागतो, खरंच आता मला जगायचं नाही आहे, कारण जी मी चूक केली त्याची शिक्षा मला स्वतःला करून घ्यायचीच आहे. तवी तो बोलू लागतो, एक लक्षात ठेवा, याच्या मागे कोणाचाही हात नाही किंवा कोणाचाही दबाव नाही आहे. तरी मोठ्यानेच अबोली बोलू लागते, अरे प्रिन्स मी तुला शेवटचं बोलते, बंदूक खाली घे, माझी शपथ आहे तुला. त्यावेळी ती पुढे जाणार इतक्यातच प्रिन्स बोलू लागतो, ताई मला माफ कर, दुसरा जन्म मला मिळालाच तर तू तूच माझी बहीण हो असं प्रिन्स बोलू लागतो. हे ऐकून अबोलीला खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी ती बोलू लागते, पण या जन्मातही तूच माझा भाऊ आहेस प्रिन्स, प्लीज ती गन खाली घे. त्यावेळी भावना बोलू लागते, प्रिन्स अरे काय नाटकं लावली आहेस ही, प्लीज घे ना बंदूक, अरे तुझा जीव आमच्यासाठी खरंच महत्त्वाचा आहे. प्रिन्स मात्र कोणाचंच काही ऐकून न घेता स्वतःला गोळी झाडतो. तरी प्रिन्स हा खाली पडले कोसळलेला पाहून सगळ्यांनाच धक्का बसतो. अबोली धावतच पुढे येते आणि प्रिन्सला उठवण्याचा प्रयत्न करते, मात्र प्रिन्सची काहीच हालचाल होत नाही. अंकुशही प्रिन्सला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. घरातली सगळीजणं प्रिन्सच्या आजूबाजूला असतात आणि त्याला उठवत असतात, मात्र तो उठत नाही म्हणून त्याला हॉस्पिटलला घेऊन येतात. त्यावेळी अबोली मनाशीच बोलू लागते, प्रिन्स हे तू स्वतःचं काय करून घेतलेस, अरे तू गुन्हेगार नसतानाही स्वतःला शिक्षा करून घेतलीस. भावनाही खूप रडत असते. तितक्यातच तिथे डॉक्टर येतात. त्यावेळी अबोली विचारू लागते, काय झालं डॉक्टर, माझा भाऊ कसा आहे? त्यावेळी डॉक्टर बोलतात, सॉरी. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. अबोली बोलते, म्हणजे काय सांग बोलतायचं आहे तुम्हाला?
तरी डॉक्टर बोलू लागतात, तुम्ही इथे आणायला त्यांना खरंच खूप उशीर केला, तुम्ही इथे आणायच्या अगोदरच त्यांचे प्राण गेले होते. हे ऐकताच सर्वांना धक्का बसतो. भावना मोठमोठ्याने रडू लागते. त्यावेळी ती बोलू लागते, बघितलंस का अबोली, हे सगळं तुझ्यामुळे झालंय आणि तुझ्यामुळे माझ्या मुलाला स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. भावना खूप रागराग करत असते. त्यावेळी ती अबोलीचा गळा दाबत बोलू लागते, मी तर तुला आता सोडणारच नाही, काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. तितक्यातच अंकुश येतो आणि बोलतो, काय चाललंय भावना मॅडम तुमचं? अबोली ही रागानेच भावनाला बोलू लागते, हा गुन्हा मी नाहीच केला आहे आणि मी प्रिन्सला नाही मारले तर प्रतापने मारले, प्रतापरावांनी मारले, तुम्हाला नाही का समजत? अहो त्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आज माझा भाऊ भोगतो आहे. त्यांचा आवडता मुलगा होता ना, मग त्यांनी काय केलं त्याच्यासाठी? त्याच्यासाठी तर माझ्या भावाने स्वतःचा जीव दिला, बापाच्या पापाची शिक्षा आज स्वतः करून घेतली आणि स्वतः कबुली दिली. मात्र बाप हा नीच स्वार्थी ठरला, पण माझा भाऊ मुलगा म्हणून आज महान ठरला. इतके दिवस जेलमध्ये होता तो, एकदा तरी आलेत का ते भेटायला? आणि आज तर तो कायमचा निघून गेला. काय केलं त्यांनी? स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या भावाचा जीव घेतला. तितक्यातच क्रिश विचारू लागतो, सर आता मनवाच्या फाईलचा काय करायचं आहे? तवी अंकुश बोलू लागतो, आता ती फाईल क्लोज करायची आहे, कारण काही झालं तरी बलिदान वाया नको जायला प्रिन्सचं, बापासाठी मुलाने दिलेलं हे योगदान आहे. तवी ते फाईल क्लोज करायचं ठरवतात. तवी अबोली बोलू लागते, प्लीज मला एकदा तरी भेटू द्या ना प्रिन्सला. तवी अबोली भेटायला जाणार इतक्यातच भावना बोलते, नाही तुझा तो अधिकारही नाही आणि माझ्या मुलाच्या आसपासही जायचं नाही, प्लीज इथून निघून जा. तवी अबोली बोलू लागते, नाही मला एकदा तरी प्रिन्सला भेटायचं आहे. तवी अंकुश बोलू लागतो, नाही मरणानंतरही त्याला यातना नको आहेत अबोली. असं बोलून तो अबोलीला घेऊन जातो. तर भावना आणि अबोलीची आई हे प्रिन्सला भेटण्यासाठी आतमध्ये येतात. तरी भावना बोलू लागते, बघितलंस का हे कोणामुळे घडलं? तुझ्या मुलीमुळे. तुझ्या मुलीजवळ माझा मुलगा राहायला गेलाच नसता तर हे सगळं घडलंच नसतं. प्रत्येक वेळी कायद्याच्या कचाट्यामध्ये माझ्या मुलाला अडकवलं तिने आणि आज माझा मुलगा माझ्यापासून दूर गेला, हे जग सोडून गेला, हे सगळं फक्त अबोलीमुळे झालंय. त्यावेळी ते क्रिसचं बघतात. त्यावेळी अबोलीची आई अबोलीला तिला बोलत असते की नाही हो, अबोलीची यात काहीच चूक नाही. ती भावना बोलू लागते, नाही तुमची मुलगी म्हणजे पनवती आहे, पनवती, प्रत्येक वेळी पाहावं तेव्हा तिच्यामुळेच संकट येतं. तितक्यातच तिथे डॉक्टर येतात आणि त्यांना सावरत ती बॉडी त्यांच्या ताब्यात देतात. तवी बॉडी घेऊन भावनाही घरी आलेली असते. तवी तिथे प्रतापही असतो. प्रतापराव हे प्रिन्सला पाहून त्यांना धक्काच बसतो. ते प्रिन्सच्या बाजूला बसतात आणि बोलू लागतात, प्रिन्स तू हे काय केलंयस? मी तुला जन्म दिला त्याचे खरंच तू ऋण फेडलेस आणि आज ज्यांनी तुला हे सगळं करायला भाग पडलं ना त्या अबोलीला मी सोडणार नाही. अबोलीवर तू तो प्रेम करायचा पण तिच्यासाठी कायदा महत्त्वाचा होता. असं बोलून तो तिच्यावरचा पडदा काढणार आणि पाहतो तर तिथे प्रिन्स नसून अबोली असते. तेव्हा अबोलीला पाहून प्रतापला मात्र धक्का बसलेला असतो. तवी अबोलीला तो बोलू लागतो, तुझ्यामुळे माझा प्रिन्स मरणाच्या दारात गेला. तवी अबोली बोलू लागते, माझ्यामुळे नाही तर तुझ्यामुळे. त्यावेळी तो त्याचा हात पकडते आणि बोलू लागते, बोलली होती ना प्रताप मी तुला, कुठेही गेलास पाताळात जरी लपलास तरी मी तुला शोधून बाहेर काढणारच आणि तुझ्या गुन्ह्याची शिक्षा मी तुला दिल्याशिवाय शांत बसणारच नाही. असं बोलून फरफडत त्याला पोलीस स्टेशनजवळ घेऊन येत असते. सर्व लोकही अबोलीजवळ पाहत असतात. अबोली मात्र त्याला फरफटत पोलीस स्टेशनला घेऊन येते आणि अंकुशच्या समोर उभी करते आणि बोलू लागते, हा घ्या मनवाचा गुन्हेगार बेड्या ठोका या नराधमाला आणि ह्याला तर शिक्षा व्हायलाच पाहिजे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.